शिरढोण येथे एस टी बसखाली हिरो होंडा मोटरसायकल सापडून दोघेजण जखमी. एस टी बस चालक जखमींना मदत करण्याऐवजी संतप्त नागरिकांचा व्हिडिओ करत असल्याने नागरिकांनी बस रोखून धरली. शिरढोण, तालुका कवठे महांकाळ येथे आज एस टी बसखाली हिरो होंडा मोटरसायकल सापडून झालेल्या अपघातात दोघेजण जखमी झाले आहेत. घटनास्थळी बोरगाव व शिरढोण येथील ग्रामस्थांनी बस चालकावर कारवाई करण्याच्या मागणीसाठी एस टी बस सुमारे एक तासाहून अधिक वेळ थांबवून ठेवली होती. सुदैवाने या अपघातात गंभीर दुखापत झालेली नसून हिरो होंडा मोटरसायकलवरील असणाऱ्या तरुणीला मात्र दुखापत झाली असल्याची माहिती समजून येत आहे. शिरढोण व बोरगाव येथील ग्रामस्थांनी बस रोखून धरली होती. या प्रसंगी कवठे महांकाळ पोलीस व महामार्गावरील पोलीस आल्यानंतर समजावून सांगितल्यानंतर नागरिक शांत झाले. अपघातात जखमी झालेल्यांना मदत करण्याऐवजी बस चालक संतप्त झालेल्या नागरिकांचा व्हिडिओ करण्यात व्यस्त होता. त्यामुळे नागरिक अधिकच संतप्त झाले. पोलिसांच्या सांगण्यावरून नागरिक शांत झाले. सांगली जत एस टी बस शिरढोण येथील महामार्गावरून खाली उतरून आल्यानंतर पुलाखालील बाजूस वळण घेत असताना अगदी शिस्तीत स्पीडने असणाऱ्या हिरो होंडा मोटरसायकलला डाव्या बाजूने ठोकर मारली. त्यामुळे hero Honda motorcycle S T बसखाली सापडली. हिरो होंडा मोटरसायकलवरील बोरगाव येथील राजू लिगाडे व त्यांची मुलगी एस टी बसखाली सापडले होते. परंतु दैव बलवत्तर म्हणून कोणतीही मोठी दुर्घटना घडली नाही. वेळ आली होती परंतु काळ आला नव्हता, ही म्हण आज प्रत्यक्षात नागरिकांना बघायला मिळाली. अवघ्या काही क्षणात hero Honda motorcycle S T बसखाली सापडली, परंतु गंभीर दुखापत होऊन ही घटना थांबली. अपघात घडल्यानंतर एस टी बसमधील बसचालक कोणती घटना घडली आहे, काय झाले आहे हे बघण्यासाठी देखील खाली उतरला नाही. अपघातातील जखमींना मदत करण्यासाठी एस टी बस चालक व कंडक्टर खाली देखील उतरले नाहीत. त्यामुळे शिरढोण व बोरगाव येथील ग्रामस्थ संतप्त झाले. याचवेळी बस चालकावर नागरिक राग व्यक्त करीत असताना बस चालक संतप्त झालेल्या नागरिकांचे व्हिडिओ काढत होता. त्यामुळे नागरिक अधिकच संतप्त झाले. जखमींना मदत करायची राहिली, तू व्हिडिओ करीत आहेस काय? त्यामुळे नागरिकांचा राग अनावर झाला. नागरिकांनी एस टी बस सुमारे एक तासाहून अधिक वेळ रोखून धरली होती. कवठेमहांकाळ पोलिसांना व महामार्ग पोलिसांना सदरची घटना कळाल्यानंतर तातडीने पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली व उपस्थित असलेल्या व संतप्त झालेल्या नागरिकांनी पोलिसांनी व बोरगाव शिरढोण येथील राजकीय पदाधिकाऱ्यांनी समजावून सांगितल्यानंतर नागरिक शांत झाले व एस टी बस पुढील कारवाईसाठी कवठेमहांकाळ पोलीस पोलीस ठाण्याकडे घेऊन गेले. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.